जोपर्यंत सूचना देत नाही तोपर्यंत महाविकास आघाडीच्या बैठकीत न जाण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी पदाधिकाऱ्यांना दिला होता. तर ही सूचना पक्षात भांडण न होण्यासाठी दिल्याचं स्पष्टीकरण आंबेडकरांनी दिलं आहे. महाविकास आघाडीत अनेक जागांवरून वाद सुरू आहे अशी प्रतिक्रिया देखील आंबेडकर यांनी दिली. वंचित बहुजन आघाडी हे नियंत्रक आहे की घटक आहे याबाबत संभ्रम असल्याचंही ते म्हणाले. वंचितनं wardha लोकसभेचा उमेदवार जाहीर केला नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
पक्षाने डिसाईडच केलेलं नाही आहे. त्यांनी पक्षाध्यक्षांना लिहिलेलं पत्र आहे की आमची बैठक झाली, आमच्या बैठकीमध्ये अमुक अमुक उमेदवार आहेत, हे योग्य आहेत, आपल्या पक्षाच्या वतीने ते लढणार, पक्षाचे सभासद आहेत आणि यांच्यासाठी वाटाघाटीमध्ये आग्रह धरा, असं ते आशयाचं पत्र आहे. कार्यकर्ते उत्साही असतात आणि उत्साही असले की कार्यकर्त्यांमध्येच भांडणं लागतात. तेव्हा आमच्या पक्षामध्ये भांडणं लागू नये आणि आमची डोकेदुखी वाढू नये या दृष्टीने आम्ही आमच्याच कार्यकर्त्याला इश्यू केलेले ते इन्स्ट्रक्शन्स आहे. नाही आहे ना, युती होते म्हटल्यानंतर अनेक कार्यकर्ते जातात आणि मग त्याच्यानंतर जिल्हाध्यक्षांचं आणि त्यांचं वादावादी व्हायला सुरुवात होते आणि आम्हाला मिटवण्याचं डोकेदुखी होते तिथे.